आज हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह येथे शिवसेनेचे obc/vjnt प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे यांनी आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी मायक्रो ओबीसी व VJNT यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी त्यांच्या हिताचे निर्णय सरकार घेईल व त्यांच्या उन्नतीसाठी मोलाचा वाटा उचलेल याच विश्वासाला व्यक्त करण्यासाठी राज्यात संवाद दौरा सुरू केला आहे. धनगर, भटके विमुक्त, ओबीसी, 12 बलुतेदार समाजाच्या वेगवेगळ्या जातीच्या कल्याणाच्या योजना, आर्थिक उन्नतीच्या महामंडळे कल्याणकारी शासन निर्णय घेतले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सोलापूर जिल्हाध्यक्ष सुयश करचे, सातारा जिल्हाध्यक्ष हेमंत भोईटे, पुण्याचे योगेश धरम, राज्य प्रवक्ते परमेश्वर खोडके यांची उपस्थिती होती.
आपली काय मागणी आहे? ओबीसीसाठी काय तळमळ करतात?
मी मागच्या या 27 एप्रिल 2025 पासून शिवसेना OBC VJNTचा राज्याचा अध्यक्ष या नात्याने राज्यातील 33 जिल्ह्यात दौरा करत आहे. 33 जिल्हे आणि 33 दिवस असा जो दौरा आहे त्यामध्ये सुरुवात केली 27 एप्रिलला. आज आपल्या हिंगोलीमध्ये मी आजचा माझा 22वा 23वा जिल्हा आहे. अजून 10 जिल्हे बाकी आहेत. एकमेव दौरा करण्याचा उद्देश असा आहे की राज्यामध्ये शिवसेना OBC VJNTच्या माध्यमातून काम करताना या ठिकाणी मागच्या 2.5 वर्षाच्या कालावधीत सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात राज्यामध्ये शिवसेना OBC VJNTच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं संघटन करण्याची भूमिका माझ्यावर दिली. परंतु साहेबांनी मागच्या 2.5 वर्षाच्या कालावधीत ज्या OBC VJNTसाठी शासनाच्या कल्याणकारी योजना राबवल्या त्याचा भाग म्हणून त्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करणे आणि या राज्यातील OBC VJNT शिवसेनेशी जुळवून घेणे आणि शिवसेना OBC VJNTला जुळवणे या व्यापक उद्देशाने मी हा दौरा केलोय. मी दौरा करत असताना या राज्यातल्या छोट्या छोट्या समाजाला की जसे उदाहरण देता गोसावी असेल, नंदीवाला असेल, घिसाडी असेल, कैकाडी असेल, रामोशी असेल, लोणारी असेल, वडार असेल, बेरड असेल, बेस्तर असेल, कंजारभाट असेल, या समाजाला एक न्याय भूमिकेत आणण्यासाठी ही भूमिका आहे. राज्यात 2.5 वर्षाच्या कालावधीत साहेबांनी जो कल्याणकारी योजनांची भूमिका घेतली की उदाहरणार्थ द्यायचं झाले तर कुंभार समाजासाठी मातीकला बोर्ड असेल, या ठिकाणी वडार समाजासाठी पैलवान मारुती चव्हाण महामंडळ असेल, आर्थिक विकास महामंडळ असेल, रामोशी समाजासाठी उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ असेल, अशा शासनाच्या योजना साहेबांच्या कालावधीतल्या यांचा प्रचार आणि प्रसार करणे. आणि दुसऱ्या बाजूला मी आत्ता पत्रकार महोदय संवाद साधताना सांगितल्याप्रमाणे इथला जो मायक्रो OBC आहे, मायक्रो OBCमध्ये त्यांच्या वस्त्यांवर जाणे, त्यांच्याशी संवाद करणे आणि त्यांना या मुख्य राजकीय प्रवाहात किंवा विकासाच्या प्रवाहात सामील करून घेणे या उद्देशासाठी साहेबांनी ही माझ्यावर जबाबदारी दिली. मी राज्यातल्या 33 जिल्ह्यात फिरत असताना जेव्हा मी माझा दौरा सुरुवात केला, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, त्याचबरोबर या ठिकाणी ह्या दौरा सुरू करत असताना या सगळ्यांना भेटता आलं आणि त्या ठिकाणी या सगळ्याशी संवाद साधता आलं आणि त्यांच्या सगळ्यांचं समस्याचं गाठोडं मला बांधता आलं. आणि या सगळ्या समस्याचं गाठोडं घेऊन जेव्हा मी साहेबापाशी जाईन, या समस्याचं गाठोडं सोडेल, त्या ठिकाणी निश्चितपणे साहेब या समस्यावर उपाय करतील. आणि येणाऱ्या 29 तारखेला या ठिकाणी लातूरला मोठ्या पद्धतीने मेळावा होतो, त्या मेळाव्यामध्ये या समस्यावर मंथन केलं जाईल आणि साहेब त्या ठिकाणी नव्या योजनाचं धोरण ठरवतील, अशी भूमिका मला या ठिकाणी वाटते.